जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जेवळी येथील सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व
नमस्कार, समस्त जेवळी ग्रामस्थ यांना नम्र अशी विनंती आहे की श्रीमान राजू तोरकडे हे गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचं आपल्याला प्रथमदर्शी दिसत आहे. मित्रांनो, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी उद्या वार सोमवार सकाळी अकरा ते पाच या या वेळेमध्ये गाव बंद ठेवून सर्व व्यापाऱ्यांनी, गावकऱ्यांनी श्री राजूजी तोरकडे साहेब यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व प्रशासनाला जाग येण्यासाठी अगदी शांततेमध्ये आपण सकाळी अकरा ते पाच या वेळेमध्ये गाव बंद ठेवून या सरकारला जाग आणण्याचं काम करूयात. एवढंच एक गावकरी या नात्याने मी आपल्या सर्व गावकऱ्यांना विनंती करतो. सर्व व्यापाऱ्यांनी, गावकऱ्यांनी यामध्ये सहकार्य करावे.
नमस्कार, मी भोजप्पा कारभारे. जेवळी गावात राजू तोरकडे हे लिंगायत स्मशानभूमीसाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. लिंगायत स्मशानभूमी जागेवर म्हाडाच्या वतीने असलेला वृक्ष लागवडीचे लागवड थांबून लिंगायत स्मशानभूमी जागा खुली करून देण्याबाबत गावातील सर्व लहान थोर मंडळींनी, व्यापारी असे सगळ्यांनी गाव बंद करून ह्या उपोषणाला पाठिंबा द्यावं. वेळ अकरा ते पाच वाजेपर्यंत, वार सोमवार.
वार सोमवार.
एवढं मला सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो.
मी कमलाकर सुभाष बिराजदार, जेवळी येथे ग्रामपंचायतच्या सहकार्याने म्हाडाच्या मार्फत लिंगायत स्मशानभूमीच्या जागेवर जी अनधिकृत वृक्ष लागवड झालेली आहे त्याच्या निषेधार्थ गेल्या तीन दिवसापासून श्यामसुंदरजी तोरकडे साहेब उपोषणास बसलेले आहेत. मात्र प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो की उद्या अकरा ते पाच या वेळेस सर्व नागरिकांनी, सर्व जाती धर्मातील लोकांनी गाव बंद करून त्यांच्या प्रशासनाचा निषेध करूया, एवढं बोलून थांबतो.